श्री कृष्ण दत्त चक्रपाणीवरा गोविंद प्रभू श्री चक्रधरा नमितो मी परमेश्वरा पंचकृष्णासया. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. आजच्या भागातील लीळांमध्ये आपण श्रवण करणार आहोत की स्वामी किष्किंधा पर्वतावर का गेले नाही, घोडाचुडीच्या शिष्याने असे काय केले ज्याने सर्वज्ञ नाराज झाले. दुसऱ्या लीळेमध्ये आपण श्रवण करणार आहोत की गोंडवाड्यातील लोक सर्वज्ञांना किती प्रेम द्यायचे, त्यांच्यासाठी उपहार कसा व काय तयार करायचे, आज आपण श्रवण करणार आहोत. पूर्वार्ध लीळा क्रमांक एकतीस, घोडाचुडीच्या शिष्यास भेट. सर्वज्ञांना एकांतात भ्रमण करताना घोडाचुडीचे शिष्य भेटले. ते म्हणाले, देव हो, चला किष्किंध पर्वतावर जाऊया, तेथे माझे गुरु घोडाचुडी आहेत. त्यांच्या विनंतीला मान देऊन सर्वज्ञ निघाले. सर्वज्ञ प्रवासात रोज भिक्षेला जात असत, तेही भिक्षेला जात असत, परंतु ते पुरुष भिक्षा केल्यानंतर हातातली भिक्षा तेथेच चाटून खात असत. ते नेहमी देवाजवळ राहायचे. एके दिवशी ते भिक्षेला गेले असता एका बाईने गरम गरम आंबील त्यांच्या हातावर वाढली. त्यांनी ती चाटून खाल्ली व वडचणीला हात पुसले आणि आग लागली. सर्व गाव जळू लागला. परत येताना ते मागे पाहत पाहत आणि हसत हसत सर्वज्ञांजवळ आले. सर्वज्ञांनी विचारल्यावर त्याने सर्व वृत्तांत सांगितला. सर्वज्ञ म्हणाले, वाईट केले, एवढी प्राणीमात्रांची हिंसा झाली याची तुम्हाला काही कीव आलीच नाही. आता आम्ही तुमच्या बरोबर येणार नाही. मग सर्वज्ञ तीन अहोरात्रीत वृद्धिपूरला आले. दोन्ही पिवळतवळींमध्ये सर्वज्ञांची व श्री गोविंद प्रभूंची भेट झाली. दोन प्रहर अर्थात सहा तास काटेरी झाडाखाली बसत असत. मग श्री प्रभू वृद्धिपूरला जात असत. रस्त्यात एक मांग जातीचा गृहस्थ श्री प्रभूंसाठी ज्वारीचा हुरडा, हरभरे, उसाची पेरे व पाण्याचे द्रोण भरून त्यावर पत्रावळ झाकून ठेवी. श्री प्रभू अडखळत तेथे जायचे आणि हे काय मेला जाये असे म्हणून तेथे बसून कणकण घेऊन खात व निघून जात. नंतर तो प्रसाद आमचे सर्वज्ञ घेत असत. तो मातंग दोन्ही देवांना दुरून दंडवत घालायचा. आमचे सर्वज्ञ श्री प्रभूंची श्रीमूर्ती दिसे पावे तो तेथेच उभे राहून बघत असत. मग दाभिरीला जायचे. <clears throat> तेथे भिक्षा करून दरभाडा तळ्याच्या काठी बसायचे व भैरवाच्या देवळात झोपत असत. रोज श्री प्रभूंच्या दर्शनाला जात. असे वीस दिवस पर्यंत तेथे राहिले. एके दिवशी रूपनायकाला सर्वज्ञांचे दर्शन झाले व त्याने विनंती केली. सर्वज्ञांना घोड्यावर बसून आपल्या गावी घेऊन गेले. तेल उटणे लावून आंघोळ घातली, पूजा केली. सर्वज्ञांनी सांगितले, तो आगमिक होता म्हणून विधीपूर्वक पूजा करू जाणत होता. मग सर्वज्ञांचे जेवण झाले. रात्रभर तेथे थांबून दुसऱ्या दिवशी निघाले. पूर्वार्ध लीळा क्रमांक बत्तीस. गोंडवाड्यातील गोंड लोकात बारा वर्षे मुक्काम. महताईचा भूतानंदाच्या मुलीच्या घरी भिक्षेला गेली होती. तेथे भूतानंदाच्या नातीने चिंचरकट्यात शिजवलेले तांदूळ वाढले. मग भिक्षा घेऊन आल्यावर तिने सर्वज्ञांना विचारले, जी जी असे कसे तांदूळ शिजवले? सर्वज्ञ म्हणाले, हो बाई, शिजतात. आम्ही विंझ प्रदेशात गोंड लोकात होतो. त्यांना आमची फार आवड. ज्यावेळी आम्ही त्यांना दिसत नसायचे त्यावेळी ते देवने देवने अशा अर्थपूर्वक हाका मारून बोलवत असत. दिसल्यानंतर किलू किलू असे हर्षोद्गार करीत नाचायचे. आमचे हातपाय प्रेमाने दाबायचे. लढीवाळाने पोटाला मुके द्यायचे. मग बांबूचे कांड कापून त्यात तांदूळ भरायचे. चिकट उदळीच्या पिठाचे त्या कांडाचे तोंड बंद करून शेणमाती लावून विस्तवात घालायचे. किती वेळात तांदूळ शिजायचे हे त्यांनाच माहीत होते. मग एका भागाला चिरून त्यातील भात पत्रावळीवर टाकायचे. एका द्रोणात मध, एका द्रोणात पाणी ठेवायचे. जमिनीतील पाण्याची शीर तेही तेच जाणत असत. त्यांनी हाताने जमिनीवर थोडेसे उकरले की लगेच पाणी लागत असे. मग आम्हाला जेवू घालायचे. काही काळ गेल्यानंतर आम्ही तेथून निघालो. कमेंट बॉक्समध्ये आपण मला कळवा की सर्वज्ञांनी अहिंसेचा संदेश सर्वात आधी कोणत्या लीळेतून दिला आणि तीच लीळा आपण येणाऱ्या भागात पठण व श्रवण करणार आहोत. ही लीळा आहे सालबर्डी या गावाची. या लीळेचे नाव आपण मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि सालबर्डीचे स्थान आपण वंदन केले आहे का हे सुद्धा मला सांगा. भेटूया पुढच्या भागात. सर्वांना सादर दंडवत प्रणाम.